मुंबई पोलिसांनी उचललं टोकाचं पाऊल. पत्नीला अखेरचा मेसेज, तू त्यांना सोडू नकोस. वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी सुभाष कांगणे यांनी दोन पानी चिठ्ठी लिहून पत्नीला व्हॉट्सअप केल्यामुळं हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. बालपणीच अनाथ झालेल्या सुभाष यांचा सांभाळ त्यांच्या मामांनी केला होता. सुभाष कांगणे हे मूळचे येवला तालुक्यातील मुखेडचे रहिवासी होते. त्यांचा मृतदेह मनमाड येथे त्यांच्या सासूरवाडीत आणण्यात आला. तेव्हा कुटुंबियांनी एकच आक्रोश व्यक्त केलाय. मनमाड येथे सुभाष कांगणे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलं. सुभाष यांच्या पश्चात पत्नी जयश्री, 2.5 वर्षाच्या मुली, एक भाऊ, एक बहीण आहे. आत्महत्येपूर्वी सुभाष यांनी आपल्या पत्नीला चिठ्ठी पाठवली. या चिठ्ठीत त्यांनी माझ्या नावाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुर्वे यांनी अर्ज करून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केल्याचं मला समजलं आहे. माझ्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्यांना तू सोडू नकोस. आपल्या दोन्हीही बाळांची व लहान भावाची काळजी घे, असं लिहून सुभाष कांगणे यांनी पत्नी जयश्रीची माफी देखील मागितली आहे.